ठाणे महानगरपालिकेचा 42वा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा झाला. महानगरपालिकेत आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते महानगरपालिका ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे आणि अग्निशमन विभागाचे प्रमुख गिरीश झळके उपस्थित होते. त्यानंतर अग्निशमन दल, सुरक्षा दल, MSF यांनी संचलन केले. या संचलनाचे संपूर्ण नेतृत्व जवाहर बाग अग्निशमन केंद्राचे केंद्रप्रमुख संदीप कदम, बाळकुम अग्निशमन केंद्राचे केंद्रप्रमुख प्रमोद काकळीज यांनी केले. ध्वजारोहण व संचलन सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय नेत्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आयुक्त सौरभ राव यांनी अभिवादन केले. त्याचप्रमाणे वर्धापन दिनाचे औचित्य साधून शहरातील महनीय नेत्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आयुक्त सौरभ राव यांनी मासुदा तलाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास तसेच कोर्ट नाका येथील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार करून अभिवादन केले. त्यांच्यासह अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रमोद रोडे, उपायुक्त गजानन कोदेपुरे, उमेश बिरारी, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक उपस्थित होते.